नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा विशेष खास उखाणे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. गुढीपाडव्याला स्वयंपाक केला वरण भात आणि श्रीखंड. गुढीपाडव्याला स्वयंपाक केला वरण भात आणि श्रीखंड. रावांचे नाव घेते आणि देवाकडे मागते सौभाग्य अखंड. रावांचं नाव घेते आणि देवाकडे मागते सौभाग्य अखंड. कडुलिंब गाठी आणि भरजरी साडीचा खण. कडुलिंब गाठी आणि भरजरी साडीचा खण. रावांसोबत साजरा करते गुढीपाडवा सण. रावांसोबत साजरा करते गुढीपाडव्याचा सण. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे व्हावे स्वप्न पूर्ण. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे व्हावे स्वप्न पूर्ण. माझ्याशिवाय राव आहेत अपूर्ण. माझ्याशिवाय राव आहेत अपूर्ण. नववर्षाचा पहिला सण आला गुढीपाडवा. नववर्षाचा पहिला सण आला गुढीपाडवा. रावांच्या जिभेवर असतो साखरेसारखा गोडवा. रावांच्या जिभेवर असतो साखरेसारखा गोडवा. उंच नभात शोभून दिसे गुढीचा थाट. उंच नभात शोभून दिसे गुढीचा थाट. रावांचं नाव घेते आता सोडा माझी वाट. रावांचं नाव घेते आता सोडा माझी वाट. धन्यवाद मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. असंच मराठी उखाणे या चॅनलवर भरभरून प्रेम करत राहा.